नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्याची सध्याची जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता कर्जमाफीच्या जवळजवळ ज्या काही आशा अपेक्षा आपल्या होत्या तर त्या मावळण्यातच होत्या. परंतु कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून वेळोवेळी त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये हा विषय मांडू किंवा कर्जमाफी शेतकऱ्यांची केली जाणार आहे, आम्ही दिलेला शब्द पाळणारच, परंतु योग्य वेळ आल्यानंतर करू, असे बरेच सारे विधानं, बरेच सारी वाक्य त्या ठिकाणी येत आहेत, बरेच सारे स्टेटमेंट येत आहेत आणि त्याच्यानंतर परत एकदा कर्जमाफीच्या आशा प्रफुल्लित व्हायला किंवा फुलायला लागलेल्या लागलेल्या आहेत किंवा पल्लवित होत आहेत. आता येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही जी काही आहे तर ती लवकरच त्या ठिकाणी होईल. एकोणतीस एप्रिलला एप्रिल एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चौंडी येथे त्या ठिकाणी ती होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती काहीतरी मोठी घोषणा होईल अशा प्रकारे बऱ्याच साऱ्या बातम्या बाहेर येत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आणखीन आशा या ठिकाणी प्रफुल्लित व्हायला लागलेल्या आहेत. मग आशा मावळतायत, आशा प्रफुल्लित होत आहेत आणि या सर्व गोष्टी होत असताना या सर्वमध्ये भरडला जातोय तो म्हणजे आपला शेतकरी बांधव आणि सोबत काही प्रमाणामध्ये जर आपण बघायला गेलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये बँका सुद्धा, कारण शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्यासाठी बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी फोर्स केला जातोय, त्या ठिकाणी तगादा लावला जातोय, परंतु त्यानंतर सुद्धा वसुली पथकं त्या ठिकाणी फिरतायत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कर्ज भरायची की कर्जमाफीची वाट पाहायची हा एक गहन प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे. आता जर समजा कर्ज भरलं आणि सरकारनं जर कर्जमाफी केली तर नेमकं काय होणार, आणि कर्ज जर भरलं नाही, थकीत ठेवलं आणि कर्जमाफी जर झालीच नाही तर नेमकं होणाऱ्या कारवाईला सामोरं कसं जायचं, असा मोठा प्रश्न हा शेतकरी बांधवांसमोर त्या ठिकाणी पडलेला आहे. आता याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी जे काही आहेत, वसुली पथकं जे काही आहेत, तर ती वसुली पथकं फिरत असताना बँकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सुद्धा नेमकं शेतकऱ्यांना काय उत्तर द्यायचं, कारण शेतकरी बांधव त्यांना सुद्धा विचारतायत की बाबा तुम्ही आला आहात, आम्ही कर्ज सुद्धा भरू, पण यदा कदाचित जर त्या ठिकाणी कर्जमाफी झाली तर ह्या पैशांचं नेमकं काय होणार, तुम्ही आम्हाला हे पैसे परत देणार का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारतायत आणि बँकेच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं उत्तर या ठिकाणी सूचनासं झालंय. आणि उद्या चालून जर या शेतकऱ्यांकडून वसुली करून घेतली आणि आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर, महिन्यानंतर किंवा सहा महिन्यानंतर जर सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी जाहीर करण्यात आली तर त्या वसुली केलेल्या शेतकऱ्यांचं नेमकं काय होणार, अशा पद्धतीचे प्रश्न, अशा पद्धतीचे जे काही संभ्रम आहेत तर ते निर्माण व्हायला लागलेले आहेत. मित्रांनो, जवळजवळ दोनशे एक्क्याऐंशी आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत आणि या कर्जाचा विषय जर क्लिअर झाला असता तर कुठेतरी जे काही दोनशे ऐंशी किंवा तीनशेच्या आसपासचे जे काही शेतकरी बांधव आहेत तर ते स्वतःच्या जीवाला मुकले नसते.
आता जेवढ्या काही आत्महत्या होतात याच्यामध्ये कुठलेही कारणं जर जोडली तर शेवटचं त्यांचं एकच कारण येतं की कर्जबाजारीपणा. आणि सध्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येला एक महत्त्वाचा असा जो काही मूळ मुद्दा आहे किंवा मूळ कारण आहे ते म्हणजे कर्जबाजारीपणा. कारण मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती, यात शेतमालाला न मिळणारा भाव, या सर्व दुविधांमध्ये शेतकरी कसा कसा भरडला जातोय किंवा कसा जगतोय. आणि आता या परिस्थितीमध्ये जर समजा बँकांच्या माध्यमातून तगादा लावला, आता याच्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांची परिस्थिती आहे कर्ज भरण्यासारखी ते भरतील. म्हणजे समजा बँकांनी तगादा लावला म्हणून कुठेतरी इज्जतीला डाग नको किंवा काही आपल्याला प्रॉब्लेम नको, डोकेदुखी नको म्हणून एखादे शेतकरी बांधव कर्ज भरून सुद्धा देतील. आणि जर एखाद्या वेळेस कर्जमाफी झाली तर मग नेमकं काय करायचं हा सुद्धा विचार ते शेतकरी बांधव ग्रस्त राहतील. अशा अनेक सारे प्रश्न, अनेक सारे तिढे या ठिकाणी निर्माण झालेले, तेच निर्माण झालेले आहेत. बँकेच्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना द्यायला उत्तरं त्या ठिकाणी नाही आहेत. वसुली करत असताना कुठल्या तोंडाने वसुली करायची किंवा येणाऱ्या भविष्याबद्दल काय चाहूल शेतकऱ्यांना द्यावी याचा सुद्धा त्यांनी कुठलेही पद्धतीचा अंदाज ते वर्तवू शकत नाहीत. याच्यावरती एक पर्याय निघू शकतो. जसं की कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय मांडू, स्वतः मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा वित्तमंत्र्यांच्या माध्यमातून कुठलं तरी शेतकऱ्यांना एक शाश्वत असं उत्तर, स्टेटमेंट सध्या या कालावधीमध्ये देणं गरजेचं आहे. आता <clears throat> जे काही आपले वित्तमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून उत्तर दिलं गेलं होतं, हे शासनाचं उत्तर आहे अशा प्रकारचे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं होतं. परंतु ठोस असं सांगायला पाहिजे होतं की बाबा या वर्षी कर्जमाफी होणार नाही, तुम्ही आशेवरती बसू नका किंवा कर्ज जे काही ते भरून द्या किंवा पुढच्या वर्षी होणार नाही, दोन वर्षांनी होणार नाही, तीन वर्षांनी सुद्धा होणार नाही, आमची करायची मनस्थिती नाही आणि आमची करायची इच्छा सुद्धा नाही असं जर सांगितलं तर समजा आता कर्ज भरा, कर्जमाफी होणार नाही असं सांगितलं की उद्या आता या विरोधी पक्षाच्या आता सध्या मोठ्या प्रमाणात मागणी विरोधी पक्षाने लावून धरलेली आहे, काही नेते मंडळी याच्यासाठी आंदोलन करत आहेत, अनेक शेतकरी संघटना सुद्धा याच्यासाठी या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, प्रयत्नशील आहेत आणि स्वतः शेतकरी बांधव सुद्धा आंदोलन करतायत की जेणेकरून कुठेतरी कर्जमाफीचा तिढा हा सुटेल आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी त्या ठिकाणी भेटून जाईल. आणि उद्या आपलं नाव मोठं करण्याच्या हेतूने किंवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका असतील अशा पार्श्वभूमीवरती जर समजा कर्जमाफीची घोषणा केली तर कर्ज भरलेले जे काही शेतकरी आहेत त्यांना अक्षरशः आत्महत्या त्या ठिकाणी कराव्या लागतील किंवा हार्ट अटॅक येऊन ते शेतकरी शेतकरी बांधव जे काही आहेत तर त्यांच्या जीवाचं बरं वाईट त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. अशा या सगळ्या समस्या दिसत असतील हे तिढे वाढले का जात आहेत हा एक मोठा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्यावरती कुठेतरी गांभीर्याने विचार केला गेला पाहिजे आणि एक ठोस असं उत्तर किंवा करणार किंवा मी नाही करणार असं करणार तर किती कालावधीनंतर करणार याच्याबद्दल एक योग्य असं उत्तर शेतकरी बांधवांना देणं गरजेचं आहे.
तळ्यात मळ्यात खेळून उगाच शेतकरी बांधवांना अडकवून ठेवण्यात कुठल्याही पद्धतीची मजा नाही आहे. भूमिकेमुळे शेतकऱ्यांची जे काही आहे मात्र कुठेतरी मृत्यूच्या जाळ्यात आपले शेतकरी बांधव अडकत चाललेले आहेत, अशा पद्धतीची एक भावना या कर्जमाफीच्या जाळ्यामुळे या ठिकाणी झालेली आहे. श- एक सरकारने जे काही आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं होतं त्या आशेवरती बरेच शेतकरी बांधव आहेत की बाबा सरकार जे काही ते कर्जमाफी त्या ठिकाणी करेल. वित्तमंत्र्यांच्या माध्यमातून जे स्टेटमेंट आलं त्यानंतर आशा सोडल्या होत्या, परंतु परत कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जे काही स्टेटमेंट आलं की बाबा एकोणतीस एप्रिलच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ, तर त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी बांधवांच्या आशा पल्लवित त्या ठिकाणी झालेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, कर्जमाफी होईल की नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.